नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत adverbs. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला तर बोलायला शिकायचं आहे, मग हे काय नवीनच ऍडवर्ब आणि हे का आम्ही शिकायचं, कशासाठी? तर चला एक नजर टाकू की आपल्याला अडचण काय आहे. जसं की तुला एक ना एक दिवस माझी किंमत कळेलच, किंवा मी जे काय म्हणते ते तुला एक ना एक दिवस कळेलच, किंवा तू कधीही येऊ शकतो, केव्हाही मला कॉल करू शकतो. त्या दोघांमध्ये फारसा फरक नाही, जवळजवळ सारखेच आहेत. ही आणि अशी बरीचशी वाक्य आपण दिवसभरात बोलत असतो. आपल्याला अशी वाक्य बोलताना कधी कधी अडचणी येतात आणि मग ह्या अडचणी कशा सॉल्व्ह करू शकतो त्यासाठी आज आपण शिकणार आहोत काही असे शब्द ज्यांनी आपली ही वाक्य रचना सोपी होणार आहे. तर चला चालू करूया. आपण घेतो आहे on and on. On and on आपण केव्हा वापरतो? ऑन अँड ऑन म्हणजे एखादी गोष्ट नंतर नंतर, जसं आपण मराठीत म्हणतो ना, मी माझ्या मुलाला रीडिंग करायला शिकवलं आणि नंतर काय झालं की त्याला इतका इंटरेस्ट यायला लागला की तो स्वतःच रीड करायला लागला किंवा तो स्वतः स्टोरी बुक्स वाचायला लागला. So I can say this sentence in the way, my son started reading on and on. मी त्याला काही शिकवल्यानंतर तो पुन्हा पुन्हा ते करत राहिला. किंवा एकदा माझी आणि माझ्या मैत्रिणीची भेट झाली आणि आम्ही एकदा एकमेकींच्या घरी गेलो and then we started going to each other's home on and on. म्हणजे पुन्हा पुन्हा आम्ही एकमेकींच्या घरी जायला लागलो. दुसरं ऑन अँड ऑफ. तर ऑन अँड ऑफ म्हणजे एका ठराविक ब्रेक नंतर होणारी कुठलीही गोष्ट. जसं की माझ्या दातामध्ये काहीतरी पेन होतं, माझा दात दुखत होता रात्री, त्यामुळे मला झोप जशी पूर्ण वेळ लागत नव्हती. So I could sleep on and off all the night. I could sleep on and off all the night. Even म्हणजे जो दुखणं होतं दाताचं ते काय झालं की ते एकसारखं नव्हतं, म्हणूनच तुम्ही थोडा वेळ झोपू पण शकले ना. तर मी असंही सांगू शकते, there was pain in my tooth on and off, or I had a toothache on and off. Okay, now again and again. Again and again म्हणजे पुन्हा पुन्हा. आपण बरेचदा मुलांना तर सारखा आपण म्हणतच असतो की मला पुन्हा पुन्हा तीच गोष्ट सांगायला लावू नकोस. Don't make me tell you again and again. Don't make me tell you again and again. पर्समधलं काहीतरी मिसिंग आहे किंवा पर्समधून काही पैसे कमी झाले आहेत असं माझ्या लक्षात आल्याबरोबर I started checking my purse again and again. I started checking my purse again and again. Over and over. Over and ओव्हरचा अर्थ सुद्धा होतो पुन्हा पुन्हा किंवा वारंवार.
एकदा मी माझ्या मुलांना गार्डनमध्ये घेऊन गेले आणि काय झालं की मुलांना स्लाइडवरती खूप मजा यायला लागली. एकदा ते चढले आणि ते पुन्हा पुन्हा तेच करायला लागले. My kids started sliding over and over. My kids started sliding over and over. कधीही म्हणजे कोणत्याही वेळी. Any time. Any time. So you can tell your friends, you can call me any time. तू मला कोणत्याही वेळेस फोन करू शकतो. You can call me any time. किंवा जसं आपल्याला कोणी भेटलं रस्त्यामध्ये आणि की तू कोणत्या वेळी घरी असतेस, तर आपण म्हणू शकतो की तुम्ही माझ्याकडे येऊ शकता ना, तुम्ही असं का विचारताय, तुम्ही कधीही माझ्या घरी येऊ शकता. So you can say you can come any time. You can come any time. Round the clock. Marathi त्याचा सरळ सरळ अर्थ होतो चोवीस तास. जसं की तो चोवीस तास पुस्तक वाचत असतो. He keeps on reading round the clock. He keeps on reading round the clock. They are working on their project round the clock. They are working on their project round the clock. Our next word is sooner or later. कधी ना कधी किंवा इन the near future म्हणजे जवळपास, आत्ता होईलच. एक मैत्रीण मिळाली आहे तुम्हाला, तुम्ही तिला विचारताय म्हणजे लग्न करायचा विचार आहे, पण ती म्हणते छे ग आत्ताच नाही करायचं. जरी ती आता टाळतीये गोष्ट, पण तरी आपण म्हणतोच ना कधी ना कधी तू लग्न करशीलच ना. You will get married sooner or later. मी काय बोलले ना ते तुला कधी ना कधी कळेलच. You realize what I said sooner or later. What I said you'll realize sooner or later. नंतर मोर ऑर लेस, कमी अधिक प्रमाणात किंवा जवळपास. मी रोज अर्धा तास योगा करते. कधी मी पंचवीस मिनिटं करते, कधी मी पस्तीस मिनिटं करते. तर म्हणजे मी अर्ध्या तासाच्या आसपास मी रोज योगा करते. I do yoga for an hour, sorry for half an hour more or less. I do yoga daily for half an hour more or less. किंवा तुम्ही दोन पर्स आणले आहेत, तुमच्या घरचं कोणीतरी पाहून लगेच म्हणेल की काय ग जी मागे आणली होती तशीच तर आहे. So your purse is as the old one more or less. Your purse is as the old one more or less. जुन्या पर्स सारखीच तर आहे कमी अधिक प्रमाणात. If you are comparing two brothers and their nature, त्यांचा स्वभाव खूपसा सारखाच आहे, सर तुम्ही असं म्हणू शकता they are almost alike more or less.
They are almost alike, more or less. कमी अधिक प्रमाणात ना ते अगदी सारखेच आहेत, विचार त्यांचे सारखेच आहेत. तर हे झाले काही adverbs. यांना तुम्ही त्यांच्या नावानुसार लक्षात ठेवू नका. Adverbs यांना म्हणतात ग्रॅमॅटिकल लँग्वेजमध्ये, पण हे शब्द असतात जे की काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्या बोलण्यामध्ये ऍड करत असतात आणि हे वाक्यात आपण वापरले तर आपले वाक्य आणखी छान बनतात. तर हे वाक्य तुम्हाला कसे वाटले, हे शब्द तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा. आणि आणखी एक गोष्ट की तुम्ही सबस्क्राईब केलं असेल पण जर तुम्ही बेल आयकन दाबलं नसेल तर तुम्हाला नोटिफिकेशन्स कशी मिळणार? तर बेल आयकन नक्की दाबा. So keep watching. Bye.